विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी विषय भूगोल यामध्ये प्रकरण क्रमांक सात खडक आणि खडकांचे प्रकार या घटकातील काही उपघटक आपण अभ्यासणार आहोत. आपण पाहत असतो की आपल्या सभोवताली भूपृष्ठावर तसे भूपृष्ठाखाली सुद्धा खडक हे आढळतात आणि भूपृष्ठ म्हणजे शिलावरण हा एक खडकांचा असा थर आहे. तर खडक कशा प्रकारे तयार होतात किंवा खडकांचे गुणधर्म कसे असतात, खडकांचे प्रकार किती आहे याविषयी आपण या पाठामध्ये पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याला पाहायचं आहे की खडक म्हणजे नेमकं काय आहे. तर आता खडक या शब्दाला आपण शिला असं म्हणत असतो, शिळा म्हणतो, दगड म्हणतो किंवा पाषाण असं म्हणत असतो. तर नेमकं खडक म्हणजे काय आहे? तर भूपृष्ठावर तसेच त्याखाली शिलावरणामध्ये तयार झालेल्या खनिजांच्या मिश्रणालाच खडक असे म्हणतात. म्हणजे भूपृष्ठावर किंवा भूपृष्ठाखाली शिलावरणामध्ये खनिजांचं जे काही मिश्रण आहे त्या मिश्रणाला खडक असं म्हटलेलं आहे. तर आता याच्यामध्ये कोणकोणती खनिजे असतात? मग सिलिका आहे, ॲल्युमिनियम आहे, मॅग्नेशियम आहे किंवा लोह आहे, अशा प्रकारची खनिजं आणि या खनिजांचं जे मिश्रण आहे या मिश्रणालाच खडक असं म्हटलेलं आहे. आणि मग त्या खनिजांच्या गुणधर्मानुसार खडकांचे गुणधर्म देखील अवलंबून असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, खडक म्हणजे काय या उपघटकाबद्दल आपण नेमकी माहिती पाहिलेली आहे. आणि खडक हे नैसर्गिकरित्या तयार होत असतात आणि त्याच्या निर्मितीच्या प्रक्रियेनुसार खडकांचे एकूण तीन त्या ठिकाणी प्रकार आहे. पहिला जो प्रकार आहे तो म्हणजे अग्निजन्य खडक किंवा त्यालाच अग्निज खडक असं म्हणतात किंवा त्यालाच मूळ खडक असं देखील म्हटलेलं आहे. दुसरा खडकाचा प्रकार आहे गाळाचे खडक आणि तिसरा प्रकार आहे तो म्हणजे रूपांतरित खडक. अशा प्रकारे या खडकांचे एकूण तीन प्रकार आहे. तर या तीनही प्रकारांची आपण थोडक्यामध्ये माहिती घेणार आहोत. सुरुवातीला जो पहिला प्रकार आहे ज्याला आपण मूळ खडक असं म्हणतो, अग्निज किंवा अग्निजन्य खडक असं देखील म्हटलेलं आहे. तर पृथ्वीच्या पोटामध्ये म्हणजेच त्या ठिकाणी भूगर्भामध्ये हे खडक जे असतात किंवा खनिजांचं जे काही मिश्रण आहे किंवा इतर जे काही पदार्थ आहे, जसजसं आपण जमिनीखाली जाऊ तसतसं तापमान बत्तीस मीटरला एक अंश सेल्सिअसने वाढत असतं. आणि मग या पृथ्वीच्या पोटामध्ये भूगर्भामध्ये असणारे पदार्थ अतितापमानामुळे ते त्या ठिकाणी वितळतात आणि जमिनीला भेगा पडतात आणि त्या ठिकाणाहून हे पदार्थ जमिनीच्या वर येतात. मग त्यामध्ये शिलारस आहे, लावारस आहे, वायू आहे, धुलीकण आहेत, आणि यालाच आपण ज्वालामुखी असं म्हणत असतो. आणि जेव्हा ज्वालामुखी होतात किंवा जेव्हा ज्वालामुखीचा उद्रेक होत असतो आणि या उद्रेकातील जे काही शिलारस आहे, लाव्हारस आहे, धुलीकण आहेत, यांचं संचयन होत असतं, त्यांचं घनीभवन होत असतं आणि थंड होऊन त्या ठिकाणाहून त्या ज्वालामुखीच्या उद्रेकातील पदार्थापासून त्यांचं घनीभवन होतपासून खडक तयार होतात आणि या खडकांनाच त्या ठिकाणी अग्निजन्य खडक असं म्हटलेलं आहे. किंवा हे खडक त्या ठिकाणी भूगर्भातील पदार्थांपासून खनिजांपासून होत असल्यामुळे त्याला मूळ खडक असं देखील म्हटलेलं आहे. आणि शिलारस, लाव्हारस यांचं घनीभवन होत असतं, ते थंड होतात आणि ते एक जिन्सी अशा प्रकारचे असतात. आता <clears throat> अग्निजन्य खडकांचे जर आपण गुणधर्म पाहिले किंवा वैशिष्ट्ये पाहिले तर अग्निजन्य खडक हे एक जिन्सी असतात, म्हणजे त्याचे छोटे तुकडे न हे नसतात, तर एक जिन्सी लांबीने जास्त ते असतात. त्यानंतर हे अग्निजन्य खडक जड असतात वजनाने आणि या अग्निजन्य खडकामध्ये जीवाश्म आढळत नाही, <coughs> म्हणजेच वनस्पती किंवा प्राणी यांचे अवशेष या अग्निजन्य खडकामध्ये बिलकुल प्रमाणामध्ये आढळत नाही. तर साधारणपणे आपलं <coughs> महाराष्ट्र पठार आणि सह्याद्री पर्वत हा या अग्निजन्य खडकापासून बनलेला आहे. महाराष्ट्र पठार आणि सह्याद्री पर्वत किंवा सह्याद्री पठार हे अग्निजन्य खडकापासून किंवा या मूळ खडकापासून तयार झालेलं आहे. आणि बेसॉल्ट हा एक अग्निजन्य खडकामधलाच प्रकार आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये बेसॉल्ट हा खडक मोठ्या प्रमाणामध्ये आढळत असतो. त्याचबरोबर प्युमिस हा सुद्धा एक अग्निजन्य खडकाचा प्रकार आहे. जेव्हा ज्वालामुखीचा उद्रेक होत असतो त्या ज्वालामुखीतून जो फेस बाहेर येत असतो तो फेस थंड होऊन त्याच्यापासूनच प्युमिस नावाचा खडक तयार होत असतो आणि हा ज्वालामुखीच्या त्या ठिकाणी फेसापासून होत असल्यामुळे हा खडक सछिद्र असतो, वजनाने हलका असतो, त्याची घनता कमी असते आणि त्यामुळे प्युमिस हा खडक पाण्यावर तरंगतो. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जे काही बहुतेक सर्व डोंगरी किल्ले आहे हे सर्व डोंगरी किल्ले या अग्निजन्य खडकापासूनच तयार झालेले आहे. मग रायगड किल्ला असेल, शिवनेरी असेल, पुरंदर असेल, कोणताही किल्ला घ्या तर आपण पाहतो की काळ्या प्रकारचे एकजिनसी खडक त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर हे सर्व महाराष्ट्रातील डोंगरी किल्ले हे अग्निजन्य खडकापासूनच तयार झालेले आहे. यानंतर या डोंगरी किल्ल्यांचं व जर आपण कधी गेलो तर त्या ठिकाणी आपल्याला हत्तीखाना किंवा त्या ठिकाणी खोलखोल अशी तळी पाहायला मिळतात. आता खरोखर ही काही खोल तळी किंवा हत्तीखाना हा निसर्गनिर्मित नसतो, तर त्या ठिकाणी असणारे जे काही अग्निजन्य खडक आहे ते काढले जातात आणि त्यांचा वापर किल्ल्यांच्या बांधकामामध्ये केलेला आहे आणि त्या ठिकाणी तळी तयार होतात, त्याच्यामध्ये पाणी साचतं आणि मग त्याला आपण हत्तीखाना किंवा तळी असं प्रकारे म्हणत असतो. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या खडकांचा जो काही दुसरा प्रकार आहे तो म्हणजे गाळाचे खडक किंवा त्याला आपण स्तरित खडक असं म्हटलेलं आहे. <clears throat> तर आपल्याला माहिती आहे की पृथ्वीवरील तापमान हे नेहमी कमी जास्त होत असतं. कधी अतिउष्ण तापमान आहे, अतिथंड आहे किंवा त्या ठिकाणी समशीतोष्ण अशा प्रकारचं तापमान असतं. आणि या तापमानातील फरकामुळे त्या ठिकाणी खडकाचं सुद्धा अपक्षय होतं, खडक देखील तुटतात, त्यांचा देखील भुगा होत असतो, त्याला अपक्षय असं म्हणतात. आणि मग या खडकातून पाणी वाहिल्यामुळे त्या ठिकाणी खडकांचा भुगा होतो, तुकडे होतात आणि मग हे खनिजांचं जे काही त्याच्यामध्ये प्रमाण आहे, खनिज त्या ठिकाणी सुट्टी होतात. मग नदी आहे, हिमनदी आहे किंवा वारा आहे, यांच्या प्रवाहाबरोबर सखल दिशेने हा खडकाचा भुगा किंवा खनिजांचा भुगा हा वाहत असतो आणि सखल भागातून ते पुढे पुढे वाहत जातात. आणि काही ठिकाणी हे जे काही खडकांचा भुगा आहे किंवा खनिजांचं जे काही त्याच्यामध्ये असणारं प्रमाण आहे, अपक्षाले खडकांचे तुकडे आहे, तर त्यांचं संचयन होत असतं, ते एक साठतात आणि या खडकांचं किंवा त्या तुकड्यांचं त्या ठिकाणी एकावर एक अशा प्रकारचे थर साचत असतात, त्यालाच आपण संचयन असं म्हणतो. आणि सर्वात वरच्या थराचा सर्वात खालच्या थरावर अतिदाब पडतो आणि त्यामुळे ते खालचे थर एकजिनसी होतात, कठीण होत असतात आणि त्यालाच गाळाचे खडक असं म्हटलेलं आहे. आणि या गाळाच्या खडकामध्ये ते खडकाचे थर असे दिसतात, त्यामध्ये स्तरित खडक असं सुद्धा म्हटलेलं आहे. <clears throat> खालचा थर आहे, त्याच्यावरचा थर, अशा प्रकारे हे स्पष्टपणे थर दिसतात आणि मग त्याला स्तरित खडक असं म्हटलेलं आहे. आणि जेव्हा खडक हे खडकांचा भुगा, तुकडे किंवा त्या ठिकाणी खनिजांचं मिश्रण पाण्याबरोबर नदीबरोबर वाहत असतं, तेव्हा त्यामध्ये वनस्पती आणि प्राणी यांचे अवशेष म्हणजे जीवाश्मसुद्धा वाहत असतात आणि जीवाश्मांचं देखील संचयन होत असतं. म्हणजेच या गाळाच्या खडकामध्ये जीवाश्म हे असतात किंवा जीवाश्माचे थर त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर विद्यार्थी मित्रांनो, या गाळाच्या खडकामध्ये जीवाश्म हे असतात. यानंतर आता या <clears throat> गाळाच्या खडकाचा आपण जर वैशिष्ट्य किंवा गुणधर्म पाहिले तर हे गाळाचे खडक वजनाने हलके असतात, ते ठिसूळ असतात आणि सच्छिद्र अशा प्रकारचे ते असतात आणि त्याच्यामध्ये जीवाश्म हे आढळतात. मग आता या वाळू या ठिकाणी गाळाच्या खडकामध्ये किंवा स्तरित खडकामध्ये कोणकोणते प्रकार आहे? मग वाळूचा खडक असतो.
जर आपण राजस्थानमध्ये गेलो, जयपूर वगैरे या भागामध्ये, तर त्या ठिकाणी वाळूचा खडक आहे, लाल अशा प्रकारचे खडक असतात. आणि त्या ठिकाणी दिल्लीमध्ये जो काही लाल किल्ला बांधलेला आहे तर तो वाळूचा खडक म्हणजेच लाल खडक आहे. त्यानंतर चून खडक आणि या चून खडकापासून त्या ठिकाणी संगमरवर अशा प्रकारचा खडक तयार होत असतो. त्यानंतर पंकाश्म, प्रवाळ खडक अशा प्रकारे हे सर्व गाळाच्या खडकांचे प्रकार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यानंतर पुढचा जो काही तिसरा प्रकार आहे गाळा त्या ठिकाणी खडकांचा, तर तो आहे रूपांतरित खडक. आता रूपांतरित खडक हे कशा प्रकारे तयार होतात हे आपल्याला पाहायचं आहे. तर त्या ठिकाणी उष्णता, अतिउष्णता किंवा दाब यांच्यामुळे असणारे हे अग्निजन्य खडक किंवा गाळाचे खडक या मूळ खडकांवर त्या ठिकाणी भूगर्भामध्ये होणाऱ्या ज्या काही हालचाली आहेत, मग ज्वालामुखी आहे, भूकंप आहे, अशा प्रकारे पृथ्वीवर नेहमीच भूगर्भीय हालचाली या होत असतात आणि या हालचालींच्यामुळे अग्निजन्य खडक, गाळाचे खडक यांच्यावर प्रचंड अशा प्रमाणामध्ये दाब पडतो किंवा अतिउष्णतेमुळे या मूळ खडकांच्या मध्ये त्या ठिकाणी त्यांचं जे काही प्राकृतिक गुणधर्म आहे, रासायनिक गुणधर्म आहे, तर त्याच्यामध्ये बदल होत असतात आणि त्याचंच रूपांतर वेगळ्याच खडकामध्ये होत असतं आणि म्हणूनच त्याला रूपांतरित खडक अशा म्हटलेलं आहे. तर हे रूपांतरित खडक होत असताना मूळ खडकाचे प्राकृतिक गुणधर्म, रासायनिक गुणधर्म हे बदलत असतात, म्हणजे त्याचं रूपांतर वेगळ्याच प्रकारच्या खडकामध्ये होत असतं, तर त्यालाच रूपांतरित खडक असं म्हटलेलं आहे. आता या रूपांतरित खडकाचं वैशिष्ट्य जर आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये बिलकुल जीवाश्म आढळत नाही. हे खडक जड असतात आणि कठीण सुद्धा असतात. अशा प्रकारे या रूपांतरित खडकांची वैशिष्ट्ये आहे. मग त्या ठिकाणी आपण रूपांतरित खडक हे कसे होतात, मूळ खडक आणि रूपांतरित खडक हे पाहूया. तर ग्रेनाइट हा मूळ खडक आहे, त्याच्यापासून नीस प्रकारचा रूपांतरित खडक तयार होतो. त्यानंतर बेसॉल्ट हा मूळ खडक आहे, त्याच्यापासून अँफिबोलाइट नावाचा रूपांतरित खडक तयार होत असतो. त्यानंतर चून खडक हा मूळ खडक आहे, म्हणजे त्याच्यापासून त्याचं रूपांतर हे संगमरवर खडकामध्ये होत असतं. त्यानंतर कोळसा हा मूळ खडक आहे आणि त्याच्यापासून त्याचं रूपांतर हिऱ्यामध्ये होत असतं. तर कोळसा हा त्या ठिकाणी गाळाचा खडक आहे हे आपल्याला माहिती आहे आणि या गाळाच्या खडकांवर किंवा कोळशावर जेव्हा अतिदाब पडतो किंवा अतिउष्णतेमुळे त्याचं हिऱ्यामध्ये रूपांतर होत असतं.
आणि कोळसा आपण जाळण्यासाठी वापरत असतो, तर हिरा आपण त्या ठिकाणी दागिना म्हणून वापरत असतो. तर अशा प्रकारे या मूळ खडकांचं म्हणजे जो काही पहिला खडक असतो त्याच्यावर अतिउष्णता आणि दाबामुळे त्याचं रूपांतर हे रूपांतरित खडकामध्ये होत असतं, हे या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे. त्याचबरोबर वाळूचा खडक जो काही आहे त्याच्यापासून क्वार्टझाईट प्रकारचा खडक हा तयार होत असतो किंवा पंकाश्म हा त्या ठिकाणी जो खडक आहे मुख्य त्याच्यापासून स्लेट प्रकारचा रूपांतरित खडक हा तयार होत असतो. तर आपण मगाशी लाल किल्ला या ठिकाणी वापरलेला लाल दगड हा एक गाळाचा खडक आहे, त्या ठिकाणी आपण पाहिलेला आहे वाळूचा खडक. आणि त्याचप्रमाणे आग्रा या ठिकाणी जो काही ताजमहाल बांधलेला आहे तर तो ताजमहाल बांधताना संगमरवर खडकाचा वापर केलेला आहे. तर हा संगमरवर देखील रूपांतरित खडक आहे. तर चून खडकापासून त्या ठिकाणी हा रूपांतरित खडक म्हणजे संगमरवर त्या ठिकाणी तयार झालेला आहे. आणि राजस्थानमध्येच या संगमरवर खडकाच्या सुद्धा खाणी ह्या आढळतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण खडक आणि खडकांचे गुणधर्म पाहिलेले आहे. आपला महाराष्ट्र हा राकट देशा, कणखर देशा, दगडांच्याही देशा असं म्हटलेलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारचे हे खडक आहे आणि महाराष्ट्रामध्ये जास्त प्रमाणामध्ये बेसॉल्ट हा खडक आहे. अग्निजन्य खडकांचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये जास्त आहे. त्याचबरोबर ग्रेनाइट हा सुद्धा एक खडकांचा प्रकार महाराष्ट्रामध्ये आहे, तर तो पूर्व आणि दक्षिण भागामध्ये जास्त प्रमाणामध्ये आहे. आणि जर आपण दक्षिण कोकणामध्ये गेलो तर त्या ठिकाणी जांभा खडक आहे, लाल रंगाचा असा त्या ठिकाणी खडक असतो. तर महाराष्ट्राच्या कोकणामध्ये आणि पूर्व भागामध्ये खाणी ह्या जास्त प्रमाणामध्ये आहे, दगडांच्या खडकांच्या खाणी असतात, त्यामुळे त्या ठिकाणी खाणकाम हे मोठ्या प्रमाणावर चालत असतं. तर अशा प्रकारे आपण या सातवा धडा खडक आणि खडकांचे प्रकार यामध्ये खडकांचे प्रकार, त्यांचे गुणधर्म आणि त्यांची वैशिष्ट्ये पाहिली. धन्यवाद.